सोमवार दिनांक पाच डिसेंबर रोजी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी तालुक्यातील वीज प्रश्न संदर्भात नाशिक रोड येथील महावितरणाच्या विभागीय कार्यालयात महापारेषणच्या अधिकारी यांच्या समवेत आढावा बैठक घेतली. यात शहा येथील एकशे बत्तीस केव्ही वीज उपकेंद्रांचे सर्व काम पूर्ण झालेले आहे. शिल्लक काम पंधरा दिवसात मार्गी लावून पंचवीस डिसेंबरपर्यंत वीज केंद्र कार्यान्वित करण्यात येणार असल्याचे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले. बैठकीत आमदार कोकाटे यांनी वीज प्रश्नाबाबत अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. तालुक्यातील विंचूर दळवी, आडवाडी येथील वीज उपकेंद्राची कामे तातडीने सुरू करून येत्या सहा महिन्यात काम पूर्ण करा. शहा वीज केंद्र लवकरात लवकर कार्यान्वित करा. एक कोटी एकतीस लाख रुपयांचे बावीस नवीन ट्रान्सफॉर्मर मंजुरीसाठी तात्काळ पालकमंत्री दादा भुसे यांच्याकडे पाठवा. कुठलेही प्रस्ताव प्रलंबित ठेवू नका. इगतपुरी तालुक्यात साकूर व सिन्नर तालुक्यातील वावी लाईनवरील चोवीस ट्रान्सफॉर्मर तात्काळ मंजुरीसाठी सादर करण्यात यावे. ग्रामपंचायत स्तरावर चाळीस ट्रान्सफॉर्मर मंजूर असून त्यांच्याही निविदा प्रक्रिया पूर्ण करा. एकोणीस ट्रान्सफॉर्मर मंजूर असून त्याची वर्क ऑर्डर काढा, अशा सूचना यावेळी बैठकीत देण्यात आल्या. आडवा फाटा येथील दोनशे वीस केव्ही वीज उपकेंद्रासाठी बाभळेश्वर येथून वीज वाहिनी कार्यान्वित झाले असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. वीज प्रश्न अतिशय गंभीर असून सामान्य लोक, शेतकरी वारंवार आपल्याकडे पाठपुरावा करतात, मात्र एकाच कामासाठी पंधरा चकरा माराव्या लागत असतील तर हे दुर्दैवी बाब असल्याचे आमदार कोकाटे यांनी नमूद केले. त्याचप्रमाणे एसीएफ फंडाअंतर्गत जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या निधीत प्रस्तावित करण्यात आलेली कामे तातडीने मार्गी लावण्याच्या सूचना यावेळी अधिकाऱ्यांना करण्यात आल्या. प्रस्तावातील त्रुटी दूर करून सुधारित प्रस्ताव करून त्यावर पालकमंत्री यांची स्वाक्षरी घेऊन तात्काळ टेंडर प्रक्रिया राबवून कामे पूर्ण करण्याचे फरमान यावेळी अधिकाऱ्यांना आमदार कोकाटे यांनी सोडले.
काय त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की त्या भागाला जे दोनशे वीस केवीचं सबस्टेशन आहे, त्याला जे पॉवर आहे ते पॉवर येते धुळ्यातनं.
हां
धुळ्याचं चारशे एक केवी सबस्टेशन धुळ्यात आहे, ठीक आहे.
हां
तिकडून पॉवर आहे, तेव्हा तेवढा जो पट्टा आहे तो पट्टा तिकडनं फीड होतोय. आता इथनं जो वरचा पट्टा फीड आहे, चांदवड आणखीन आमचा नाशिक आणि सिन्नर हा जो पट्टा आहे, हा पट्टा आहे ना, हा पट्टा आमचा बाभळेश्वरनं फीड होतो. बाभळेश्वर म्हणजे ते नगर जिल्ह्यातले बाभळेश्वर, तिथंपासून ते आपल्याला फीड होत आहे. तर त्यासाठी जर का आज परमनंट सोल्युशन पाहिजे तर त्यासाठी असा विषय की चारशे केवीचं आपलं पिंपळगाव सबस्टेशन करणे. हे जर का चारशे केवी पिंपळगाव सबस्टेशन म्हणा आत्ता म्हटला कुठं आहे तर ते अजून शून्यात आहे, कारण त्याची मंजुरी होणं, त्याच्यानंतर उभा राहणं, आणखी करणं, त्याला कमीत कमी पुढचं काही दिवस लागणार. पुढचा विषय मग दुसरं काय आहे की आपल्याकडे आडवाडी आहे. ते आडवाडीचं जे आहे ते जर का आपण हे सहा महिन्यात होते, सुजलॉनचं सबस्टेशन आहे, फक्त काय सबस्टेशन सुजलॉनचं आहे. आपण जर का टेकओव्हर करून घेतलं, दोनशे वीस केवीची लाईन हे चालू केली की नाही, तुमचा सिन्नर पट्टा संपला, म्हणजे तुमची कन्स्टिट्युएन्सी आहे, तुमची कन्स्टिट्युएन्सी विषय संपला ए टू झेड. कारण काय तिथून.
पटकन. आणि what about दोनशे वीस आडवाडी?
आडवाडीचं सर याला अप्रेझलला दिलेलं आहे. ॲक्च्युली ती कमिटी फॉर्म झाली होती ना, स्पेशल कमिटी फॉर्म केली होती त्याच्या टेक्नो कमर्शियल इव्हॅल्युएशनसाठी, तर ते पण आता कॉर्पोरेट ऑफिसला आहे, ती बोर्डामध्ये ठेवतील आणि बोर्डामध्ये अप्रुव्हल झालं की मग ते प्रोजेक्ट टेकिंग ओव्हरचा विषय चालू होईल.
हां बरं.
तर तो जर का झाला तर सहा महिन्याचा विषय आहे तो, मोजून सहा महिने. मी तुम्हाला सांगू ना, सगळं रे हां, सगळं रेडी आहे त्याचं, सगळं रेडी आहे त्याचं, सगळं रेडी आहे साहेब, सगळं रेडी आहे साहेब त्याचं.
हो ना, पण तो ते सगळं तयार आहे, उभं आहे ना. आणि लाईन तयार आहे तुमची, बाबळेश्वरची लाईन तयार आहे आता तुम्हाला बाबळेश्वरला लाईन टाकणं फार अवघड आहे. तुमची इच्छा असेल तर टाकू शकत नाही.
नाहीच टाकू शकत आम्ही. आता बाबळेश्वर जाणारच नाही साहेब. बाबळेश्वर आता पॅक झालं साहेब. आणि दुसरी गोष्ट, आम्ही आता म्हणतो पिंपळगाव करायला साहेब.
पिंपळगाव चारशे झाला आहे.
चारशे सबस्टेशन
चारशे के व्ही. हां.
पिंपळगाव झालं तरी आम्हाला रिलीफ मिळेल.
नाही, कंप्लीट जिल्ह्याला मिळतोय.
कंप्लीट साहेब, जिल्हा. म्हणजे आता कसं एक सबस्टेशन कळवण, देवळा, मालेगाव आणखीन हे हे उरलं नाही. त्याचं काय, त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की त्या भागाला जे दोनशे वीस केवीचं सबस्टेशन आहे, त्याला जे पॉवर येते, पॉवर येते धुळ्यातनं.
हां
धुळ्याचं चारशे एक केवी सबस्टेशन धुळ्यात आहे, ठीक आहे.
हां
तिकडून पॉवर येते, त्यामुळे तेवढा जो पट्टा आहे तो पट्टा तिकडनं फीड होतो आहे. आता इथनं जो वरचा पट्टा फीड आहे, चांदवड आणखीन आमचा नाशिक आणि सिन्नर हा जो पट्टा आहे, हा पट्टा आहे ना, हा पट्टा आमचा बाबळेश्वरनं फीड होतो. बाभळेश्वर म्हणजे ते नगर जिल्ह्यातलं बाभळेश्वर, तिथंपासून ते आपल्याला फीड होतं आहे. तर त्यासाठी जर का आज परमनंट सोल्युशन पाहिजे तर त्यासाठी असा विषय की चारशे केवीचं आपलं पिंपळगाव सबस्टेशन करणं आहे. हे जर का चारशे केवीचं पिंपळगाव सबस्टेशन ऑन आत्ता म्हटला कुठं आहे तर ते अजून शून्यात आहे, कारण त्याची मंजुरी होणं, त्याच्यानंतर उभा राहणं, आणखीन करणं, त्याला कमीत कमी पुढचं काही दिवस लागणार. पुढचा विषय मग दुसरं काय आहे की आपल्याकडे आडवाडी आहे. ते आडवाडीचं जे आहे ते जर का आपण हे सहा महिन्यात होते, सुजलॉनचं सबस्टेशन आहे, फक्त काय सबस्टेशन सुजलॉनचं आहे. आपण जर का टेकओव्हर करून घेतलं, दोनशे वीस केवीची लाईन हे चालू केली की नाही, तुमचा सिन्नर पट्टा संपला, म्हणजे तुमची कन्स्टिट्युएन्सी आहे, तुमची कन्स्टिट्युएन्सी विषय संपला, ए टू झेड.
पटकन. आणि what about दोनशे वीस आडवाडी?
आडवाडीचं सर याला अप्रेझलला दिलेलं आहे. ॲक्च्युली ती कमिटी फॉर्म झाली होती ना, स्पेशल कमिटी फॉर्म केली होती त्याच्या टेक्नो कमर्शियल इव्हॅल्युएशनसाठी, तर ते पण आता कॉर्पोरेट ऑफिसला आहे.
हां बरं.
ती बोर्डामध्ये ठेवतील आणि बोर्डामध्ये अप्रुव्हल झालं की मग ते प्रोजेक्ट टेकिंग ओव्हरचा विषय चालू होईल.
तर तो जर का झाला तर सहा महिन्याचा विषय आहे तो, मोजून सहा महिने. मी तुम्हाला सांगू ना, सगळं रे हां, सगळं रेडी आहे त्याचं, सगळं रेडी आहे त्याचं, सगळं रेडी आहे साहेब, सगळं रेडी आहे साहेब त्याचं.
हो ना, पण तो ते सगळं तयार आहे, उभं आहे ना. आणि लाईन तयार आहे तुमची, बाबळेश्वरची लाईन तयार आहे. आता तुम्हाला बाबळेश्वरला लाईन टाकणं फार अवघड आहे. तुमची इच्छा असेल तर टाकू शकत नाही.
नाहीच टाकू शकत आम्ही. आता बाबळेश्वर जाणारच नाही साहेब. बाबळेश्वर आता पॅक झालं साहेब. आणि दुसरी गोष्ट, आम्ही आता म्हणतो पिंपळगाव करायला साहेब.
पिंपळगाव चारशे झाला आहे.
चारशे के व्ही.
चारशे सबस्टेशन
हां.
पिंपळगाव झालं तरी आम्हाला रिलीफ मिळेल.
नाही, कंप्लीट जिल्ह्याला मिळतोय.
कंप्लीट साहेब, जिल्हा. म्हणजे आता कसं एक सबस्टेशन आपल्या इथं झालं, दुसरं चारशे केवी ते धुळ्याला आहे,
एक जर निफाडला झाला, पिंपळगाव झाला.
नाही, एवढं झालं तर साहेब टोटल जिल्ह्याचा विषय मिटतोय आपल्या.
तिसरं तिसरं
जागा आहे का निफाड तुम्हाला पिंपळगावला?
हा, जागा जागा मिळाली आहे, सगळं झाले.
पिंपळगावला मिळाली ना सर, जागा मिळाली. जी I सबस्टेशन आपण आलं, त्याचं टेंडरिंगमध्ये आहे आमच्याकडे
हम्म.
चालेल.
पी एच पी.
पिंपळगाव
हम्म.
हो, पिंपळगाव चारशे के व्ही.
पण त्याला पण एक वर्ष लागेल ना कालावधी उभा करायला.
दोन वर्ष लागतील सर.
दोन वर्ष, दोन वर्ष.
जी I S चारशे के व्ही ना पिंपळगाव.
आणि ते तुम्ही लाईन लाईन कुठून घेणार ती? कशा नॅशनल ग्रीडला कुठं जोडणार?
पी जी सी एलची जी लाईन आहे ना, पॉवर ग्रीड कॉर्पोरेशनची जी लाईन आहे
हां,
हो, ती लाईन
औरंगाबाद ते बोईसर, त्याला आम्ही टॅप करणार आहे ती लाईन औरंगाबाद ते बोईसर.
त्याला कनेक्ट करणार. मग तुम्हाला इथं मधून किती अंतर आहे टॅप करायला?
टॅप करायला तीन चार टॉवरमध्ये आमचं होऊन जाईल.
तीन चार तीन चार टॉवरमध्ये.
फक्त
आम्हाला फक्त टू ट्वेंटी केवीची लाईन सात किलोमीटर लागणार आहे तिथे. ती आम्ही पिंपळगावला टर्मिनेट करणार आहे.
ते करा नाही दोन ते टेंडर फ्लोट करा पहिला अर्जंट.
मग ती ती झाल्याशिवाय पुढे टेंडर फ्लोट होत नाही सर.
मला हे बघा, अर्जंट दोन गोष्टी आहेत. हे ट्रान्सफॉर्मर जे आहेत चोवीस, या ट्रान्सफॉर्मरची आजच्या सही घ्या तुम्ही पालकमंत्र्याची.
आता पालकमंत्री ह्या दोन, थांबा थांबा सर, थांबा सर, नाही, ऐका ना सर, मी काय म्हणतो ते चोवीसचं ह्या दोघांनी बसवायचं.
आणि उद्या परवा हे जे ठेकेदार आहे त्या ठेकेदारांना तुम्ही वर्क ऑर्डर देऊन टाका. एक साकुऱ्याची लाईन, दुसरी वाघीची लाईन आणि तिसरं एक चोवीस ट्रान्सफॉर्मर, एवढे करा तीन गोष्टी, बाकी एवढं मागे.
नाही, आणि हे टेंडर ऑलरेडी ऑलरेडी साहेब, तुम्हाला किस्सा सांगितलं का?
तुम्ही तुम्ही हे मध्ये लबाड झाकून ठेवता, त्याला जबाबदार तुम्हीच आहे.
थांबा थांबा हे दोघं आहेत, हे दोघं शिवानी हे आहेत.
थांबा सर, थांबा आता. मी तुम्हाला स्पष्ट मी स्पष्ट सांगितलं आता का हे फंड हे पैसे कधीचे जमा येणार सर?
अहो, आमच्याकडे निधी कमी होता, आम्ही रोख पैसे भरले तिथं.
रोख पैसे भरले काय?
नाही, पण लोक रोख एका ठेकेदार
विचारा तुम्ही प- पवार साहेबांना फोन लावा ना.
पवार साहेब फोन लावा ना तिथं बसा.
संपल्यानंतर एका ठेकेदार
विचारा ना पवार साहेबांना, काय म्हटले पवार साहेब?
आम्ही रोख पैसे भरले ते पंच्याऐंशी हजार रुपये रोख
हा, टेबलवर पैसे ठेवले रोख कॅशनी.
त्याच्यानंतर आपण सत्तर ऐंशी ट्रान्सफॉर्म पण
भरले एका दिवसात.
नाही सर, काय करू,
झाले सर. आता आपण जीपीत घ्यायचा, डीपीडीसीत घ्यायचा.
ए हो, थांबा, हे करून द्या.
वन बाय वन काय आता आता हे ट्रान्सफॉर्मरचा एक विषय चोवीसचा आहे, ते आपण टेंडर
नाही सर, असं आहे, कालच फोन लावला होता तर काल.
नाशिक रोड येथील महावितरणाच्या विभागीय कार्यालयात संपन्न झालेल्या या आढावा बैठकीस महावितरणाचे मुख्य अभियंता दीपक कुमठेकर, अधीक्षक अभियंता दत्तात्रय पडळकर, कार्यकारी अभियंता राजाराम डोंगरे, उपकार्यकारी अभियंता गजानन ठोंबरे आदींसह अधिकारी कर्मचारी यांसह आमदार कोकाटे यांचे स्वीय सहाय्यक संजय डावरे, ज्ञानेश्वर तांबे, शिवा वाणी, श्रीराम गवळी, सर्जेराव उगले, अरुण खताळे, बाळासाहेब भोर, दुलाजी थोरात, अण्णासाहेब महानुभाव, अनिल वाजे आदींसह शेतकरी बांधव उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.